Shangri-La English high school आणि ज्युनियर कॉलेजतर्फे "स्केच-ए-थॉन: कार्बन फुटप्रिंट्स ते क्लायमेट कॉन्शियस क्रिएटिव्हिटी" या नावाने इंटर-स्कूल ड्रॉइंग स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत ईशान्स international school, Somalwar school, Mahatma Gandhi school, central country school, Sarodi school, Gyanjyoti school, Adarsh Vidyalaya, Nehru Vidyalaya आणि रेडियंट स्कूल यांसारख्या प्रतिष्ठित विद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. लहान कलावंतांनी पर्यावरणविषयक जागरूकता आणि सर्जनशीलता आपल्या मनमोहक चित्रकृतींमधून प्रभावीपणे सादर केली. या स्पर्धेचे परीक्षण प्रसिद्ध आर्किटेक्ट व इंटिरियर डिझायनर श्रीमती जागृती राऊत यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांची कल्पकता आणि कलाकौशल्याचे मनापासून कौतुक केले. या कार्यक्रमास विद्यालयाचे संस्थापक व सचिव श्री नाना सातपुते, संचालिका कु. शिवाली सातपुते आणि प्राचार्य सौ स्वाती दामले उपस्थित होत्या. त्यांच्या उपस्थितीने आणि सहकार्याने कार्यक्रम भव्य आणि यशस्वी झाला. त्यांनी सर्व सहभागींच्या मेहनतीचे आणि कलात्मकतेचे कौतुक केले. विजेत्यांना रोख रक्कम, पदक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांक विजेत्यास रुपये 1000, पदक आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक विजेत्यास रुपये 500, पदक आणि प्रमाणपत्र, तर तृतीय क्रमांक विजेत्यास पदक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कला शिक्षक श्री मुकेश आढाव यांचा विशेष परिश्रमांचेही कौतुक करण्यात आले. अध्यापन व बिगर अध्यापन कर्मचारी वर्गाने विजेत्यांचे अभिनंदन केले आणि कार्यक्रम सुरळीतपणे पार पडण्यासाठी सहकार्य केले. विद्यालयाचे संस्थापक, सचिव, संचालिका आणि प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्याचे अभिनंदन करत पुढेही त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचे प्रोत्साहन दिले.